आज जेवायला काय बनवू याचा विचार मी करतच होते, तेवढ्यात मी एक कमेंट वाचली की ताकातला पालकाची recipe त्यांना बघायची आहे. तर फ्रीजमध्ये माझ्याकडे पालक शिल्लक होताच, मग रोज नवीन नवीन भाज्यांचे काहीतरी वेगळे प्रकार बनवावेच लागतात. तीच तीच सुकी भाजी किंवा तेच तेच प्रकार खाऊन घरातल्यांना देखील कंटाळा येतो. मग आज म्हटलं मस्त असा ताकातला पालक बनवायचा, म्हणजे ताकातल्या पालकाची जी गरगटा भाजी असते ती बनवायची. पालकाचे बरेचसेच पदार्थ बनवता येतात, याआधी देखील आपण बघितलेले आहेत. आज मी ताकातला पालक बनवतेय. सगळ्यात पहिल्यांदा पालक मी दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेतला पाण्याने. त्याला माती किंवा वाळू लागलेली असते तर ती स्वच्छ धुवून निघण्यासाठी दोन ते तीन वेळा पालक धुवावा लागतो. पालक धुवून घेतला, त्यातलं पाणी काढून टाकलं आणि तो थोडासा निथळून घेतला. पाणी त्यातलं निघून गेलं की मग मी हा पालक कट करून घेते. एकदम बारीक बारीक असा कट करून घ्यायचा आहे. हा कट केलेला पालक एका कढईमध्ये मी काढून घेते. यामध्ये घालण्यासाठी अर्धा तास अगोदर मी दोन चमचे चणा डाळ आणि थोडेसे शेंगदाणे भिजत घातले होते. ते सगळं तसंच आहे तसं मी यामध्ये घालतीये. आता हे सगळं शिजण्यासाठी थोडंसं मी पाणी घालतेय. जास्त पाणी घालायचं नाही कारण पालकाचं पाणी देखील त्याला नंतर सुटतं, त्यामुळे एक वाटी पाणी मी यामध्ये घातलंय. आता हे शिजायला गॅसवरती ठेवायचं आहे. हे सगळं मी मिक्स करून घेतेय. यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पालक चांगला सॉफ्ट होईपर्यंत यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. बरेच जण पालक शिजवण्यासाठी कुकरमध्ये पटकन एक शिट्टी काढून घेतात, तसा पण शिजवून घेऊ शकता, पण कढईमध्ये मी घातलाय तो दहा मिनिटात फक्त शिजून होतो, खूप जास्त याला वेळ लागत नाही. पालकापासून तुम्ही अजून काय काय वेगळे पदार्थ बनवता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आता ही भाजी आता मी शिजून देतेय, तोपर्यंत एका बाजूला एक मस्त असं फ्रेश वाटण बनवून घेतेय. तर हे मी खलबत्त्यामध्येच बनवून घेतेय. दहा पंधरा लसूण पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार कितपत तिखट आवडतंय त्यानुसार तुम्ही इथे घेऊ शकता. मिक्सरला पण तुम्ही हे वाटण बनवू शकता. मी ठेचून घेतेय. मिक्सरचा कसा थोडासा जास्त बारीक होतो, ठेचून घेतल्यामुळे थोडासा जाडसर राहतो, त्यामुळे हे मी इथे ठेचून घेतलंय. आता भाजी पण आपली चांगली शिजली आहे, अगदी जास्त पूर्ण गाळ होईपर्यंत शिजवायची गरज नाहीये. सॉफ्ट झाली आहे, ही मी आता काढून घेतेय. यातलं जे एक्स्ट्राचं जे शिजलेलं पाणी आहे ते मी काढून ठेवते एका वाटीमध्ये. हे काढून घेतलेलं पाणी फेकून द्यायचं नाहीये, हे नंतर आपण वापरणार आहे. ही भाजी जी शिजलेली आहे ही आपल्याला घोटून घ्यायची आहे, त्यासाठी पाणी वेगळं करून घेते मी, म्हणजे ही भाजी व्यवस्थित घोटून घेता येईल आपल्याला. थोडीशी मी ग्लासने अशी थोडीशी मॅश करून घेते, छान अशी एकजीव करून घ्यायची आहे. हे सगळं घोटून घेतल्यानंतर जे पाणी आहे आपण काढून घेतलेलं ते मी यामध्ये घातलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते.
यामध्ये आता आपल्याला एक मोठा चमचा बेसन घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये गुठळ्या राहता कामा नये, सगळं छान असं एकसारखं करून घ्यायचं आहे. यातल्या गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत. हे सगळं आता एकसारखं झालं आहे, यातल्या गुठळ्या पूर्ण निघून गेलेल्या आहेत. आता एका बाजूला मी कढई गरम व्हायला ठेवते. यामध्ये दोन मोठे चमचे तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा छोटा चमचा जिरे घालायचे आहेत आणि जे आपण लसूण मिरची ठेचून घेतलं आहे ते यामध्ये घालायचं आहे. हे आता चांगलं आपल्याला यामध्ये परतून घ्यायचं आहे. मस्त खमंग अशी फोडणी तयार होते, लसणामुळे मिरचीमुळे मस्त खमंग अशी चव येते याला. मिरचीचा आणि लसणाचा कच्चा फ्लेवर निघून गेला की त्यामध्ये मी पाव चमचा हिंग घातलाय, पाव चमचा हळद घालायची आहे आणि हे परतून घ्यायचं आहे लो हीटवरती. यामध्ये आता जो घोटून घेतलेला पालक आहे, बेसन घालून घेतलेला, तो यामध्ये घालायचा आहे. केवढा पातळ दाटसर हवा आहे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं आहे. त्याच कढईमध्ये पाणी घालून ते पाणी मी यामध्ये घातलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते आहे. गॅसची हीट आता मी मोठी ठेवली आहे, याला एक उकळी येईपर्यंत. यामध्ये जे आपण बेसन घातलं आहे हे चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. हे मला थोडंसं घट्ट वाटत होतं त्यामुळे मी यामध्ये अगदी थोडंसं अजून पाणी घातलं आहे. आता हे मी शिजायला असंच ठेवते, याचा गॅस कमी करून. याला एक उकळी येईपर्यंत गॅसची हीट मी मोठी ठेवली आहे आणि उकळी आल्यानंतर गॅसची हीट कमी करायची आणि हे शिजून द्यायचं. हे सुरुवातीला जरी पातळ वाटत असेल तरी यामध्ये बेसन आहे, जसजसं शिजेल तसतसं याला अजून दाटसरपणा येईल. पालक मी एका बाजूला शिजायला ठेवला आहे, तोपर्यंत तिथे मस्त गरमागरम अशी मी भाकरी बनवून घेते आहे. भाकरी झाली आहे तोपर्यंत इथे पालक देखील छान असा शिजला आहे. लो हीटवरती सात ते आठ मिनिटे मी हे शिजवून घेतलेलं आहे. याला आता छान असा दाटसरपणा आला आहे आणि यामध्ये कुठल्याही बेसनच्या अजिबात गुठळ्या देखील झालेल्या नाही आहेत. हे पूर्ण शिजल्यानंतर यामध्ये मी अर्धा ग्लास ताक घालतेय. हे ताक आंबट असलं पाहिजे किंवा जर ताक आंबट नसेल तर एखादा आमसुलाचा तुकडा तुम्ही यामध्ये घालू शकता. आता मी हे सगळं मिक्स करून घेतेय. हे सतत आता आपल्याला ढवळत राहायचं आहे. गॅस अजूनही सुरूच आहे, गॅस बंद केलेला नाही आहे मी. ताक घालून याला उकळी येईपर्यंत असं सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे यामध्ये घातलेलं ताक फुटणार नाही. हे छान असं आता शिजलंय, मस्त झणझणीत खमंग थोडासा आंबट असा हा ताकातला पालक तयार झालाय. त्याच्यासोबत मस्त गरमागरम भाकरी.
मी बनवलेला आजचा हा बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा हा बेत तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. भातासोबत देखील हा ताकातला पालक अप्रतिम असा लागतो. फक्त भातासोबत खाऊ शकता, भाकरीसोबत खाऊ शकता. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, Subscribe करा. परत भेटू एका नवीन मेनूमध्ये. धन्यवाद.